नमस्कार मित्रांनो, आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवणाऱ्या भारतातील सुरुवातीच्या चित्रपट कलाकारांपैकी एक असलेल्या ज्येष्ठ अभिनेत्रीचं दुःखद निधन झालेलं आहे. पाहूयात कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध अभिनेत्री jyanda kakati यांचं वयाच्या 94व्या वर्षी वयाच्या आरोग्याच्या समस्यामुळे निधन झाले. शिलाँग येथील एका खासगी रुग्णालयात त्यांनी अखेरचा श्वास घेतला. काकाती यांच्या मागे त्यांची मुलगी जुरी काकाती या आहेत. 30मध्ये जन्मलेल्या काकती यांनी आसामी चित्रपटसृष्टीत परगाट या चित्रपटातून पदार्पण केलं होतं, ज्यातून त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात झाली. त्यांच्या सौंदर्य, कृपा आणि अपवादात्मक अभिनय प्रतिभेसाठी ओळखल्या जाणाऱ्या काकती लवकरच भारतीय चित्रपटसृष्टीतील एक प्रतिष्ठित अभिनेत्री म्हणून ओळखल्या जाऊ लागल्या. अभिनेत्री jyanda kakati यांनी फुकन, सारपत, लखिमी, रोंगा, पोलीस, पुबेरून, नरकासूर आणि राग बिराग अशा अनेक चित्रपटात उत्तम अभिनय केलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री jyanda kakati यांना भावपूर्ण श्रद्धांजली.